नमस्कार मित्रांनो, तुम्ही देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कोणत्या तरी आस्थापनेमध्ये कार्यरत असाल आणि तुमचा पगार हा मागील दोन तीन महिन्यापासून जर झाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण की आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्हाला तुमचा पुढील पगार तसेच मागील थकीत पगार कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी सर्वात प्रथम घेऊन येत असतो. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी मागील दोन महिन्यापासून पेन्शन न येण्याचं प्रमुख कारण म्हणजे मागील जवळजवळ दोन महिन्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे आचारसंहिता कारणामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांना त्याचं वेतन मिळालं नव्हतं. परंतु आता या ठिकाणी तुमचं वेतन तुमच्या बँक खात्यावरती लवकरच जमा होणार आहे, कारण की आता येत्या पाच डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचा शपथविधी कार्यक्रम पार पाडणार आहे. त्यानंतर आता लवकरच सरकार स्थापन होईल आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं विद्यावेतन लवकरच त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. कारण की आता या ठिकाणी सर्व प्रक्रिया जवळजवळ कंप्लीट होत आली आहे. आणि जर आता या ठिकाणी तुम्ही आचारसंहितेपूर्वी जॉईन झाला असाल आणि तुम्हाला तुमचा पगार जर मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायचं ते पण सांगतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही C M Y P K Y अंतर्गत ज्या पण आस्थापनेला म्हणजेच कार्यालयाला जॉईन झाला असाल तर त्या आस्थापनेला वरतून म्हणजेच मुख्यमंत्री जिल्हा कौशल्य विभागाकडून एक I D आणि पासवर्ड देण्यात आला आहे. जर आता या ठिकाणी तुमचा तिथे अटेंडन्स लावली नाही म्हणजे तुमची हजेरी त्यांनी लावली नाही तर तुमचा पगार हा मिळणार नाही. या ठिकाणी तुमचा तिथे अटेंडन्स ऑनलाईन लावणे खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला पगार हा मिळत असतो. त्यामुळेच तुम्हाला आता या ठिकाणी तुमचा जर पगार जर मिळाला नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा कौशल्य विभाग यांची भेट घ्यायची आहे. तिथे गेल्यानंतर तुमचा पगार हा शंभर टक्के मिळणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल आम्हाला पुढील पगार हा कधी मिळणार आहे, तर पहा पुढील पगाराची कोणती अधिकृत जी काही तारीख आहे त्यांनी घोषणा केली नाही. जसे काही अपडेट येईल आपल्या चॅनलवरती कळवण्यात येईल. परंतु या ठिकाणी जर तुम्हाला मागील जर पगार मिळाला नसेल तर आपण जे स्टेप सांगितले तुम्हाला ते फॉलो करून तुम्ही तुमचा पगार हा मिळवू शकता. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी सर्वात प्रथम घेऊन असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.